नमस्कार मित्रांनो, प्रणव टीच मराठी या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण तासगावच्या गणपती मंदिर याबाबत माहिती घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जावा. तर मित्रांनो, पेशव्याच्या घराण्यातील पटवर्धन घराणे गणपतीपुळे येथील श्री गणेशाचे भक्त होते. भाऊंचे आजोबा हरभट बाबा हे गणपतीपुळे येथे गणपतीचे पुजारी होते. त्यांच्याकडूनच भाऊंना गणेश भक्तीचे बालकडू मिळाले. दरम्यान 1971 मध्ये भाऊ तासगाव येथे स्थायिक झाले. थोड्याच दिवसात त्यांना गणपतीपुळे येथील गणपतीने स्वप्नात दर्शन दिले. त्यावेळी त्यांनी त्या गणपतीपुळेला येऊन दर्शन घेण्याचा त्रास घेण्यापेक्षा तासगाव येथेच माझी प्रतिष्ठापना कर असे श्री गणेशांनी भाऊंना स्वप्नात सांगितले अशी मान्यता आहे. तासगाव येथील गणपतीपुळे येथील गणपतीने स्वप्नात दिलेल्या दृष्टांतानुसार भाऊंनी कर्नाटक येथून गवंडी, सुतार, शिल्पकार आणि राजस्थानातून चित्रकार आणून 1771 ते 1779 या काळात या श्री सिद्धिविनायकाचे भव्य मंदिर तासगावात उभारले. तासगावच्या गणपतीची मंदिराची रचना ऐतिहासिक आणि अतिशय भव्य दिव्य आहे. मंदिराच्या प्रवेशद्वार नगारखाना आहे. मोठे प्रशस्त पटांगण आहे. समोर प्रवेशद्वार आणि देवस्थानची कचेरी आहे. शेजारी रथगृह आहे. प्रवेशद्वार 7 मजली व 96 फुटी उंचीचे राज्यातील एकमेव गोपुर आहे. तेथून पुढे गेल्यावर केंद्रस्थानी पूर्वी कार्यरत असलेले कारंजे दगडी प्रांगण आहे. मंदिराच्या पश्चिम बाजूला नक्षीदार खांबाने केलेला सभामंडप, पाथी देवताचे दगडी मंदिर आहे. गोपूर मात्र दगड आणि विटा अशा साहित्याने युक्त आहे. भाऊंनी श्रीरंगपट्टण येथे पाहिलेली रथोत्सवाची कल्पना तासगावात आणली. रथोत्सवासाठी प्रथम भाऊंनी 3 मजली लाकडी रथ तयार केला. इसवी सन 1779 मध्ये त्यांनी प्रथम तासगावात रथोत्सवाला सुरुवात केली. श्रींची प्रतिष्ठापना झाली. तासगावात रथोत्सवाला सुरुवातही झाली. मात्र गावची भरभराट झाली तर गावकरी आणि श्रींचे मानकरी सार्थक पाठबळ मिळाला. या जाणीवेतून भाऊंनी व्यापारी, चित्रकार, संगीतकार, मानकरी यांना जमीन दिल्या. अशा प्रकारे तासगावमध्ये श्री गणेशाची मूर्ती स्थापित झालेली आहे. हा त्याच्या मागचा ऐतिहासिक माहिती आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या मंदिराची माहिती हवी ती कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर भेटू अशाच एका व्लॉगमध्ये. धन्यवाद.